Samachar Ab Tak, सत्य का साहस।
नमस्कार, मी नेहा आणि आपण बघत आहे Samachar Ab Tak. बघूया आजच्या काही ठळक बातम्या.
दरवर्षीप्रमाणे जिजामाता जनकल्याण शिक्षण संस्थेद्वारे आयोजित व अंबिका एक पॉईंट शून्य रास गरबाच्या संयुक्त तत्वज्ञानाने लिजेंड स्पोर्ट्स क्लब झिंगाबाई टाकळी येथे चार व पाच तारखेला रास गरबाचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघाच्या नागपूर अध्यक्ष सौ वृंदाताई विकास ठाकरे यांच्या उपस्थितीत रास गरब्याचे उद्घाटन व आरती करून रास गरब्याला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी बरेच मान्यवरांची रास गरब्याला उपस्थिती पाहायला मिळाली. चार व पाच तारखेला आयोजित या रास गरब्यात सिंपल रास गरबा, बॉलिवूड रास गरबा, दांडिया, गुजराती फॉक रास गरबा करण्यात आला. भव्य अशा रास गरब्यात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. जिजामाता जनकल्याण संस्थेचे अध्यक्ष स्नेहल ठाकरे व सचिव बंडू ठाकरे यांच्या मार्गदर्शनात या भव्य रास गरब्याचे आयोजन करण्यात आले.
शेरावाली का बोलो साचे दरबार की जय.
प्रथम सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथे जिजामाता शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा बंडूभाऊ ठाकरे, स्नेहल ठाकरे आणि अंबिका झिरो पॉईंट वन या ग्रुपचे प्रियंका आणि संजय भाऊ यांच्या वतीने इथे गरबाचं आयोजन केलेलं आहे आणि हा महोत्सव अतिशय उत्कृष्टपणे इथे पार पडत आहे. आणि तिथे येऊन मला खूप आनंद वाटला, कारण जेव्हा प्रशिक्षण चालू होतं तेव्हा देखील मी इथे आली होती. आणि तीन चार मी जेव्हापासून इथे येते आहे, जवळजवळ चार एक वर्ष झाली, इथे अतिशय छान असं उत्कृष्ट असं गरब्याचं आयोजन केलं जातं. आणि परत एक सांगायचं म्हणजे इथे सगळ्यांच्या सिक्युरिटीचं भान ठेवलं जातं. सगळे ज्या मुली येतात, ज्या छोट्यांपासून मोठ्यापर्यंत इव्हेंटमध्ये सगळे अगदी भाग भाग घेतात आणि त्या सगळ्यांची सिक्युरिटीचं इथे काय सिक्युरिटी घेतली जाते, काळजी घेतली जाते आणि सगळ्यांना अतिशय उत्कृष्ट असं इथे चांगलं वातावरण निर्मिती होते आणि सगळ्यांना अतिशय छान वातावरण इथे मिळतं. आणि इथे अतिशय चांगले इव्हेंट होत असतात नेहमी आणि काही ना काही नेहमी या झिंगाबाई टाकळी परिसरात असे वेगवेगळ्या प्रकारचे पण अनेक इव्हेंट होत असतात आणि अतिशय चांगलं असं आयोजन इथे असतं. भाविकांना मी एवढंच आव्हान करेल की जसे आता ने सगळीकडे नवरात्रोत्सव सुरू आहे, अनेक ठिकाणी गरबा दांडिया असं आयोजन केलं जात आहे, पण तिथे मी एवढंच म्हणेन की पालकांनी थोडं काळजीपूर्वक आपले पाल्य जेव्हा पाठवतात इथे काही इव्हेंटला किंवा काही, तर अशा अनुचित घटना घडू नये एवढी काळजी घेतली पाहिजे. आणि असे चांगलं जर आयोजन असेल, जसं आता आज इथे आहे तशा प्रकारचे आयोजन असेल, तशा प्रकारचा महोत्सव असेल, तशाच ठिकाणी आपल्या पाल्यांना पाठवावं जे जिथे काळजी घेतली जाते मुलांची. बस मी एवढंच सांगेल आणि काळजीपूर्वक लक्ष द्यावं. आणि सगळ्यांनी प्रत्येक जेही लोक महोत्सव इथे साजरा करतात, गरबा भरवतात, त्यांनी त्यांचं सिक्युरिटीची काळजी नक्कीच घ्यावी.
मी अ, स्नेहल बंडूजी ठाकरे. अ, आज अ, इथे आम्ही जो गरबा आयोजित केला आहे त्याचं आज पहिला दिवस आहे आणि इथल्या सगळ्या झिंगाबाई टाकळीतल्या नगरवासियांना मी सर्वप्रथम अ, जिजामाता संस्थेकडून आणि तसेच अ, अंबिका ग्रुप झिरो पॉईंट वन आणि तसेच अ, जे पण आमचे सहभागी आणि आहे त्यांच्याकडनं मी अ, या अ, झिंगाबाई टाकळीतल्या सर्व नागरिकांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की यावर्षी अ, जो प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे अ, नागरिकांकडनं, अ, तसाच प्रतिसाद अ, दरवर्षी आम्हाला मिळो आणि असाच अ, प्रेम त्यांचं आमच्यावर अ, नेहमी राहील अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.